न्यायमूर्ती विजय कोळसे पाटील सर आपल्या या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आले आहेत. मी सर्वप्रथम आंदोलकांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं इथे.
संघटनेच्या वतीने या ठिकाणी भीमाकोरेगावातील पीडितांना न्याय देण्यासाठी संघटना या ठिकाणी आहे, त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, त्यांची आपण या ठिकाणी भूमिका जाणून घेऊया.
भीमाकोरेगावातील जातीय हल्ल्यामध्ये जे पीडित झाले ते अमित भोगाडे आणि अशोक आठवले, रमा आठवले या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी आम्ही 14 नोव्हेंबर 2018 पासून या पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. 14 नोव्हेंबरला आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमच्या मागण्याचं निवेदन दिलं. आज 16वा दिवस उलटला तरी आमच्या न्याय्य मागण्याच्या दृष्टिकोनामधून जिल्हाधिकारी साहेबांनी आणि प्रशासनाने कुठल्याही प्रकारचा एक शब्दाचा देखील रिप्लाय आमच्या मागण्याच्या संदर्भात दिलेला नाही. त्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. गेल्या 16 दिवसामध्ये आम्ही इथं ओरडतोय, बोंबलतोय आणि संपूर्ण महाराष्ट्राला सांगतोय की भीमा कोरेगावचे विक्टिम्स, भीमा कोरेगावचे जे पीडित आहेत त्यांच्या घरादाराची राखरांगोळी झाली आहे. हा अमित भोगाडे याला आयुष्याचं अपंगत्व आलं आहे, त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही न्यायाची भूमिका घेणार आहात का नाही? पण प्रशासन डिम्म आहे, बहिरा आहे, मुका आहे. गेंड्याची कातडी पांघरून ते रोज जिल्हाधिकारी साहेब इथून मान खाली घालून जातात आणि मान खाली घालूनच परत ऑफिसमध्ये जातात. हे काय चाललेलं आहे? भारतीय संविधानानुसार जर या देशामध्ये कारभार चालायचा असे तुम्ही प्रतिज्ञा घेता, तुम्ही ज्यावेळेस त्या पदावर जाता त्यावेळेस भारतीय राज्यघटनेशी प्रतारणा करणार नाही असं तुम्ही शपथ घेऊन सांगता आणि आज त्याच भारतीय राज्यघटनेमधला शेवटचा घटक त्याचं बाबासाहेब आंबेडकरांनी आणि महात्मा गांधींनी सांगितलं होतं की या देशातली राज्यघटना ही सगळ्यात शेवटच्या माणसाचा विकास करेल, त्या राज्यघटनेच्या तत्वाला तुम्ही हरताळ फासायचं धोरण करताय, हा कुठला न्याय आहे? हे त्यांची भूमिका दुगलादू भूमिका आहे असं आम्ही म्हणतो. काल आम्ही या सगळ्या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये आम्ही आमची भूमिका ठामपणे सांगितली की या दोघांना न्याय मिळाला पाहिजे. आम्ही ज्यावेळेस पत्रकार परिषद घेण्यासाठी पुण्यामध्ये नवी पेठेमध्ये गेलो होतो त्यावेळेस दक्षता समितीची बैठक आणि जिल्हाधिकारी साहेबांची बैठक, एसपींची बैठक पुण्या वरती चालू होती. आमची तिकडे प्रेस कॉन्फरन्स चालू असताना तिथून निरोप यायचे, अमित भोंगाडे ये, आठवले ये. म्हणजे हे काय आहे? हे काय बाजारात बसलोय का आम्ही? आम्ही रिपब्लिकन भारत या संघटनेच्या मार्फत बसलेलो आहे आणि आमची अपेक्षा ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडून आहे. त्यांनी आम्हाला रीतसर निमंत्रण द्यावं, रीतसर बोलवावं, कारण आमच्या ज्या मागण्या आहेत ते जिल्हाधिकारी साहेब सोडू शकतात, दक्षता कमिटी कदापि सोडू शकणार नाही. दक्षता कमिटी ही फक्त शिफारस करू शकते, चर्चा करू शकते. शासनाचे प्रतिनिधी म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेब आहेत, त्यांनी जोपर्यंत अमित भोगाडेला कुठल्याही शासकीय नोकरीची ऑर्डर देत नाही आणि त्याचं आर्थिक कम्पेन्सेशन जाहीर करत नाही. तसंच आठवल्यांचं ज्यांनी मागणी केली आहे की राहण्यासाठी घरासाठी जागा आणि व्यवसायासाठी जागा, अशा दोन गुंठ्या जागा सँक्शन होत नाही आणि आरोपींना पकडलं जात नाही, असं आम्हाला जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन हे चालूच ठेवणार. आज 16वा दिवस आहे. आज उद्या आम्ही वाट बघतोय. जर या 2-3 दिवसामध्ये त्यांचा आशादायी रिप्लाय आला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे आंदोलन अधिकाधिक तीव्र करू आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, प्रशासन आणि या राज्यातल्या शासनाची असेल असं आम्ही बोलतो. आणि या आंदोलनामध्ये आंबेडकर चळवळीला मी आव्हान करतो.
तीव्र तीव्र आंदोलन म्हणजे कसं असणार आहे?
तीव्र आंदोलन म्हणजे आम्ही उपोषणचा मार्ग पण हे करू शकतो, आम्ही साखळी आंदोलन करू शकतो, जिल्हाधिकारी साहेबांच्या केबिनमध्ये जाऊन आम्ही कुलूप बंद आंदोलन करू शकतो, त्यांना तिथं घेरावा घालू शकतो. जे आम्ही गेली 16 दिवस तिथं शांततेच्या पद्धतीनं बसलो आहे. आम्ही साधं गेट देखील ओलांडलं नाही तर तीव्र आंदोलनाचं स्वरूप हे आम्ही आतमध्ये जाऊन आक्रमण करू शकतो एवढं निश्चित आहे.